नमस्कार.
नमस्कार.
आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील पहिल्या अभंगावर, जो खूप प्रसिद्ध आहे, त्यावर जरा बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, नक्कीच. आपल्याकडे Haripath नामस्मरणाचे महत्त्व आणि मोक्ष यावर काही माहिती आहे आणि आज आपल्याला हे बघायचे की अ, देवाच्या दारी क्षणभर उभं राहणं किंवा हरीचं नाव घेणं याने नेमकं काय मिळतं.
हां.
सुरुवातच बघा ना, किती सुंदर आहे. देवाच्या दारी फक्त क्षणभर उभं राहिलं तरी चार प्रकारची मुक्ती मिळते असं म्हणतात. कसं शक्य आहे हे? चला बघूया याचा अर्थ काय आहे.
अगदी. हा अभंग म्हणजे काय म्हणतात त्याला, नामस्मरणाच्या ताकदीचे एक उत्तम उदाहरण आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी याचा सरळ अर्थ घ्यायचा नाहीये खरं तर.
बरोबर. म्हणजे पहिली ओळ जी आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियेल्या एक, यातला देवाचं द्वार म्हणजे काय मग? आणि फक्त क्षणभर उभं राहून एवढं मोठं फळ?
हां, म्हणजे द्वारी उभे राहणे म्हणजे असं नाही की आपण देवळाच्या दरवाज्यात जाऊन उभं राहायचं.
अच्छा.
तर त्याचा अर्थ आहे सेवकाच्या भूमिकेतून, म्हणजे देवाच्या सेवेसाठी तत्पर असणं, तयार असणं.
हं.
आणि तुकोबारायांनी पण हेच सांगितलंय की प्रेमानं देवाचं नाव घेणं हीच देवाची खरी सेवा आहे.
हो, बरोबर.
आणि ज्ञानेश्वर महाराज पुढे लगेच म्हणतात, HariMukheMhana HariMukheMhana, दोनदा.
हो.
यातून ते स्पष्ट करतात की हे जे नामस्मरण आहे ना, हेच देवाचं खरं द्वार आहे.
अच्छा, म्हणजे नामस्मरण हेच द्वार.
अगदी. आणि क्षणभर म्हणजे अगदी थोडा वेळ, पण कसा, मनापासून. अशी नामस्मरणाची सेवा केली तरी त्या साधकाला चार मुक्ती मिळतात: सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता.
बापरे, इतकं सामर्थ्य आहे त्यात.
हो, त्या क्षणभराच्या सेवेत सुद्धा.
हे खूपच म्हणजे अ, विचार करायला लावणारं आहे. आणि इथे अजून एक अर्थ सांगितलाय बघा, की देवाचं मुख्य द्वार म्हणजे ज्ञान.
हा, तोही एक महत्वाचा मुद्दा आहे.
मग नामस्मरणाचा आणि या ज्ञानाचा काय संबंध?
आहे ना. ज्ञान म्हणजे काय, तर आत्मा आणि अनात्मा, म्हणजे जे आत्मस्वरूप नाही ते वेगळं ओळखायचं आणि आत्मस्वरूपात स्थिर व्हायचं, हाच खरा मोक्ष.
हम्म.
पण या ज्ञानासाठी जी अ, चित्ताची शुद्धी लागते ती हरिनामस्मरणाशिवाय मिळत नाही असं संत सांगतात.
अच्छा.
म्हणून नामस्मरणाचा आधार घेतला तरच त्या मुख्य ज्ञानाद्वारापर्यंत, म्हणजे त्या आत्मज्ञानापर्यंत पोचता येतं. म्हणून नामस्मरण ही पहिली पायरी आहे, खूप महत्वाची.
समजलं. आणि क्षणभर या शब्दाचा आणखी एक अर्थ इथे दिलाय, तो तर अजूनच वेगळा आहे.
हो, तो लाक्षणिक अर्थ आहे.
तो पण खूप खोल आहे.
काय आहे तो?
म्हणजे बघा, आपले हे जे अनंत जन्ममरणाचे फेरे आहेत, त्याच्या तुलनेत आपलं हे एक आयुष्य किती, तर क्षणभराचं.
हो, खरंय.
मग या दृष्टीने बघितलं तर क्षणभर म्हणजे आपलं हे संपूर्ण आयुष्य.
अच्छा, पूर्ण आयुष्य.
हो, जो साधक आपलं हे क्षणभर म्हणजे पूर्ण आयुष्य हरिनामास्मरणाच्या सेवेत घालवतो, त्याला त्या चार मुक्ती नक्कीच मिळतात, असं महाराज जणू आश्वासनच देतात.
HariMukheMhana HariMukheMhana असं दोनदा का म्हटलं असेल? द्विरुक्ती का?
कारण यातून जे पुण्य मिळतं ना, त्याची गणनाच करता येत नाही. पुण्याची गणना कोण करी, असं पुढच्या चरणात म्हटलंय.
हो.
ही द्विरुक्ती म्हणजे काय, तर महाराजांचा आग्रह आहे, कळकळ आहे. सर्वसामान्यांना ते तळमळीने सांगतायत की अरे नाम घ्या, कारण याचं फळ इतकं मोठं आहे की ते मोजताच येणार नाही.
म्हणजे कळकळीचं आवाहन आहे.
अगदी कळकळीचं आवाहन.
आणि हे सगळं आपण आपल्या रोजच्या जगण्यात संसारात राहून करू शकतो का? कारण तिसऱ्या कडव्यात तसं म्हटलंय, असोनी संसारीन जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा.
तीन बरोबर, अगदी बरोबर मुद्दा. संसार म्हणजे काय, तर आपलं हे देह, घरदार, नातीगोती हे सगळं.
हं.
यात राहून सुद्धा आपल्या जिभेला हरिनामाचा वेगू लावायचा. वेगू म्हणजे काय, तर तीव्र ओढ, व्यसनच जणू.
व्यसन.
हो, सकारात्मक अर्थाने. इतकी सवय, इतकी ओढ लावायची. आणि गंमत म्हणजे हे फक्त संत नाही सांगत आहेत.
अच्छा, तर वेद आणि शास्त्र सुद्धा बाह्या उभारी म्हणजे हात उंचावून मोठ्या आग्रहानं हेच तत्व सांगत आहेत की बाबांनो, नामस्मरणच मार्ग आहे, संसारात राहून सुद्धा.
म्हणजे संसार आणि अध्यात्म एकत्रच आहे तिथे.
अगदी, द्वैत नाहीये.
आणि याला पुरावा म्हणून की काय शेवटी पांडवांचा संदर्भ दिलाय. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणे, द्वारकेचा राणा पांडवांघरी.
चार.
हा संदर्भ कसा जोडायचा?
महाराज इथे व्यासांनी महाभारतात दिलेल्या एका खुणेची, एका दाखल्याची आठवण करून देतात.
हम्म.
पांडवांनी स्वतःला नामस्मरणाचं इतकं वेड लावून घेतलं होतं, म्हणजे ते सतत नामात असायचे, की त्यामुळे प्रत्यक्ष द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण, हो, तो त्यांच्या घरी येऊन त्यांची सेवा करत होता, अगदी घोडे धुण्यापर्यंतची कामं करत होता असं वर्णन आहे.
स्वतः श्रीकृष्ण. अरे बापरे.
हे कशाचं फळ, तर त्या नामस्मरणाच्या अफाट सामर्थ्याचं. हे त्याचं उदाहरण आहे.
खरंच खूप मोठं उदाहरण आहे हे. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट मला तरी स्पष्ट झाली.
हं, की ज्ञानेश्वर महाराजांच्या मते हरिनामस्मरण, मग ते खरंच क्षणभर केलेलं असो किंवा आयुष्यभर, हा पुण्य मिळवण्याचा आणि अंतिम मोक्ष मिळवण्याचा एक अत्यंत सोपा आणि प्रभावी मार्ग आहे.
अगदी सोपा आणि सरळ.
आणि विशेष म्हणजे हे सगळं आपण आपल्या रोजच्या संसारात राहूनही करू शकतो. हेच जणू देवाचं खरं दार आहे, जे सगळ्यांसाठी उघडं आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात की जर फक्त नामस्मरणांना एवढं सामर्थ्य दिलं आहे, तर फक्त शब्द पुन्हा पुन्हा म्हणणं या पलीकडे ही जी नामस्मरणाची प्रक्रिया आहे, ते आपल्या आतमध्ये, आपल्या जाणीवेत नक्की असे कोणते बदल घडवत असेल?
हम्म, खोलवरचा प्रश्न आहे हा.
हो, की ज्यामुळे इतके मोठे परिणाम, म्हणजे अगदी मुक्तीपर्यंतचे परिणाम साधले जातात. हा खरंच एक चिंतनाचा विषय आहे. त्यावर विचार करायला हरकत नाही.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.